धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य वतीने वन कार्यालयात उपवनरक्षक अधिकाऱ्यांना देण्यात आले निवेदन. साक्री तालुक्यातील विशेषतः महिर, टेंभे, प्र भडगाव, वर्धाणे, नागपूर, लखमापूर, घाणेगावपैकी रामनगर या गावातील पारंपरिक गुरचरण गायरान वनजमिनीवर होणारे अतिक्रमण त्वरित थांबवण्यात यावे, तसेच गावातील मेंढपाळ ठेलारी धनगर बांधवांविरुद्ध दाखल केलेल्या खोट्या केसेस त्वरित मागे घेण्यात याव्यात व वर्धाणे बीटातील कक्ष क्रमांक चारशे तेरामधील दोनशे पाच हेक्टर जमीन असून फक्त सात लाभार्थ्यांना दावा पात्र असून व उर्वरित चौपन्न दावे अपात्र झाले असून दावेदारांनी जमीन बळकावली असून तरी मेंढ्या चारण्यासाठी वनजमीन मुक्त करून मिळणेबाबत धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने वन कार्यालयात उपवनरक्षक अधिकारी नितीन कुमार सिंह यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी धनगर समाज संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज साक्री तालुक्यातील मेंढपाळ धनगर समाज संघर्ष समिती व ठेलारी मेंढपाळ यांच्या वतीने साक्री तालुक्यातील टेंबे, भडगाव, वर्धाने, लखमापूर, नागपूर, महिर, इच्छापूर व इतर तालुक्यातील गावं गेल्या अनेक वर्षापासून हे मेंढपाळ मेंढ्यांचा व्यवसाय करत असतात. गेले आठ महिने हे मेंढपाळ बाहेरगावी जातात आणि चार महिने गावावर येतात आणि चार महिने गावावर येऊन यांना जंगल जंगलामध्ये गेले असता जंगलतोड चालू आहे प्रचंड आणि आदिवासी जंगल काढतात. आता साहेबांना आम्ही शर्मा साहेबांना निवेदन दिलं, डेपो साहेब डेपो साहेबांना, तर डेपो साहेबांचं म्हणणं अठराशे हेक्टर जमीन ही मेन पा मेंढ्या चारायसाठी राखीव आहे आणि तिथं जाग्यावर जमीनच शिल्लक नाही. तरी आम्ही निवेदनाच्या मार्फत साहेबांना कळवलं आहे का साहेब काही करून या मेंढपाळांना न्याय द्या आणि पाण्यावर जायचं असेल, मेंढपाळांची खुली जागा असेल, गुरचरण असेल, या ठिकाणी हे लोक येतात आणि जंगल काढतात आणि खिलारी मेंढपाळांवर खोटे गुन्हे दाखल करतात. या संदर्भामध्ये गेले आम्ही अनेक अनेक वर्षापासून निवेदन देतो, पण त्या निवेदनाच्या मार्फत मार्ग निघत नाही. म्हणून आता मेंढपाळांनी असं ठरवलं आहे, येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये जर मेंढपाळांना न्याय नाही मिळाला तर साक्री तालुक्यामध्ये एक हजार मेंढ्या घेऊन नॅशनल हायवे आम्ही जाम करणार आहेत, रस्ता रोको करणार आहेत. तरी शासनाने वेळेत दखल घ्यावी, नाही तर येणाऱ्या परिणामाला सामोरं जावं, याला सर्वस्वी जबाबदार शासन राहील असं गृहीत धरतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय मल्हार.